Mass Maharashtra news चॅनलचा पत्रकार रजनीकांत जाधव, रत्नागिरी जिल्हा रिपोर्टर. या आता निवडणुकीचे मोठे वारे वाहत आहेत. या राज्यामध्ये चौदाशे चौदा हजार ग्रामपंचायतची निवडणूक होणार आहे. चौदा हजार दोनशे चौतीस ग्रामपंचायतीमध्ये निवडणूक होणार आहे आणि ही पाच वर्षासाठी होणार आहे. या पाच वर्षाच्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार निवडून येणार आहेत ते कोणत्या पद्धतीचे असावे असा काही लोकांचा काय असा आहे, जनतेचा काय असा आहे. यामध्ये प्रथमतः जे निवडणुकीसाठी उभे राहणार आहेत ते सुशिक्षित म्हणजे उच्च शिक्षित असावे, प्रामाणिक असावे आणि निर्व्यसनी असावे आणि त्यांना राजकीय म्हणजे कामकाजाची माहिती असावी आणि त्यांनी शेवटच्या थरापर्यंत ग्रामपंचायतची निवडणूक आली म्हणजे सा सर्वसामान्यातला सामान्य माणूस याचा विकास करण्याच्या पाठीमागे तो लागला पाहिजे, विकास त्यांनी केला पाहिजे. जर विकासात्मक त्याच्याकडं ध्येय नसेल तर तो कोणतेच काम करू शकत नाही. म्हणून या निवडणुकीमध्ये असे उमेदवार निवडून जनतेने निवडून दिले पाहिजे. याकरिता काही तरुण आहेत माझ्या बाजूला, त्यांनाच मी विचारू इच्छितो. सर, आपली प्रतिक्रिया काय?
आज नमस्कार, माझं नाव सचिन सकपाळ. खरं बोललं तर ह्या ज्या निवडणुका होणार आहेत त्या पाच वर्षासाठी होणार आहेत. आत्ता बघितलं तर तिन्ही पक्ष एकत्र आहेत, तर कुठलीही निवडणूक कुठल्या राजकीय हेतूने नसता ही जी निवडणूक आहे ग्रामपंचायतची गावा गाव लेवलची निवडणूक आहे. तर या ज्या निवडणुका ज्या आहेत त्या गाव पातळीवरती व्हाव्या, जेणेकरून बिनविरोध व्हाव्या आणि गावातल्याच लोकांनी जी सुशिक्षित तरुण आहेत त्यांना पुढाकार द्यावा आणि ह्या निवडणूक पार पाडाव्या. पाच वर्षासाठी आपला सरपंच कसा असावा याचा सर्वांनी एक मताने विचार करून की त्या लायकीचा एक चांगला उच्च शिक्षित सरपंच त्या गावाला त्यांनी द्यावा. आणि जर ह्या जर राजकीय पातळीवरती जर आपण निवडणुका केल्या तर आपण काय करतो, एखादा शिकलेला न शिकलेला वगैरे ह्याला सरपंच बनवा, त्याला सरपंच, त्याला लोकांना आपण सरपंच म्हणून तयार करतो आणि मग त्यावर गावचा ऑटो लावतो. शक्यतो त्याला काही काम जमत नाही. बरेचसे असे ग्रामपंचायत आहेत तिथल्या काही सरपंचांना ग्रामसेवकाला शिकवायला लागते की बाबा हे असं करायचं, चौदाव्या आयुक्तापासून कामं अशी करायची, हे काही लोकांना माहीत नाही आहे. तर आत्ताची जी परिस्थिती आहे की येणारा जो ग्रामपंचायतीच्या निवडणूक आहे जो सरपंच असणार आहे तो पाच वर्षासाठी असणार आहे. तर लोकांनी सर्वांनी एकत्र येऊन की जी आत्ताची जी तरुण पिढी आहे की त्याच्यातले नऊ दहा सभासद असतील, अकरा असतील काही ग्रामपंचायतला, त्यातले ठराविक जे उमेदवार आहेत ते चांगल्या लायकीचे वगैरे असतील अशांना निवडावे, जेणेकरून दहावी तरी मिनिमम दहावी पास असावी की अशा पात्रतेचे उमेदवार दिले पाहिजे. याचा विचार कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्याही राजकीय आमदार असो किंवा सभापती असो कोणी इतर असतील याचा पुढाकार न घेता गाव लेवलला ही निवडणूक करायची आहे. तसेच सांगा सांगू इच्छितो की जास्तीत जास्त त्याच्यात महिला वगैरे यांनी सुद्धा सभासद घ्यायचा आहे आणि गावच्या लोकांनी योग्य त्या लोकांना पुढाकार देऊन ही निवडणूक पार पाडायची आहे. कुठलीही भांडण न तंटा, शक्यतो जास्तीत जास्त ग्रामपंचायत बिनविरोध व्हाव्या ही प्रतिक्रिया करतो की जेणेकरून भांडण तंटा होणार नाही.
सर, मध्येच तुम्हाला अडवतो की आतापर्यंत ज्या निवडणुका झाल्यात त्या बिनविरोध झाल्यात का?
आणि ही नाही
आणि तिथं पक्षपात झालेला आहे का असं तुम्हाला दिसलं?
नाही हो, आत्ताच्या ज्या निवडणुका मी ब- बघितल्या आहेत, आता माझंच गावचं उदाहरण सांगतो. मी आंबायाचा रहिवासी आहे. तिथे कसं राजकारण चालतं, तर राजकारण न होता ह्या ज्या निवडणुका आहेत ह्या फक्त गाव पातळीवरती व्हाव्या. की इथे कसं चाललंय, माझा मी सरपंच सेनेचा, तो राष्ट्रवादीचा, ह्याच्यामध्ये लोकांची मनं दुखवली जातात, कोण कोणाचं नाही. इथे काय होतं, तसं आमचा गाव खूप चांगला आहे, लोक आम्ही एकमताने वगैरे का, पण जो पुढे करतो गाव पातळीवरती जो सरपंचाचा जो फक्त विषय आहे तो फक्त गाव मर्यादित राहावा, त्याच्यात कुठलाही राजकीय संबंध नसावा.
सर, मी काय म्हणतो की जे उमेदवार निवडून येणार आहेत ते सुशिक्षित असावे की नसावे, त्यांना नॉलेज असावे की नसावं?
तर नाही, आता ह्या ज्या निवडणुका ज्या आहेत या पाच वर्षासाठी आहेत, तिथं जो बसणार आहे तो सुशिक्षितच माणूस पाहिजे आणि सुशिक्षित असेल तर त्या गोष्टी होतील.
नाही, सुशिक्षित असावाच. तुम्ही म्हटल्याप्रमाणे सुशिक्षित, अ, उच्च शिक्षित आणि जो अ, हे आहे आपलं म्हणजे अ, निर्लज, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या असाव्याच त्या उमेदवाराकडे, त्या पातळीवरच असावं असं मला तरी वाटतं.
सर, बरं, त्याला जे पंचायत समितीमध्ये तो जातो कामकाजासाठी, पंचायत समिती हे हेड आहे तालुक्याचे, त्या ठिकाणी जाऊन त्या योजना त्यांनी आणाव्यात की न आणाव्या?
हं. आणा आणल्याच पाहिजे ना.
आणल्याच पाहिजे. आणि शेवटच्या थरापर्यंत तो पोचतो का? आतापर्यंत पोचलेत का शेवटच्या थरापर्यंत त्या योजना?
नाही, याच्या अगोदरचा जर म आपण आढावा घेतला तर तसं नसेल कदाचित, एखाद्याची पात्रच नसेल तेवढी, त्यामुळे तो पोचला नसेल तिथपर्यंत, त्याला माहिती नसेल, ज्ञान नसेल.
सर
पण आता जे अ, तरुण पिढी आहे ते त्यांना तर तसं करावं लागणार आहे.
सर तुमचं काय मत आहे निवडणुकीमध्ये? आता ज्या ग्रामपंचायतच्या निवडणुका होणार आहेत त्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे, पण उमेदवार कसे असावे?
आता ते युवा पिढी असलेली चांगलं आहे. त्यांचं आता कसं टेक्नॉलॉजी नवीन आली, त्यांचं शिक्षण बघून, त्यांचं सगळं वैयक्तिक हे बघून त्यांना उमेदवार त्या पद्धतीने दिलं पाहिजे.
धन्यवाद सर, आपण या ठिकाणी आलात. आता तुमचं आणखीन मत आहे का या संदर्भात?
नाही, खरं म्हटलं तर आता कसं प्रत्येकाने प्रत्येकाचं मत मांडतात. ह्या ज्या गाव पातळीवरती ज्या निवडणुका आहेत ह्या कुठल्याही राजकीय हेतूने न होता गाव लेवलला ह्या निवडणुका पार पाडाव्या.
धन्यवाद सर. मी Mass Maharashtra न्यूज चॅनेलच्या वतीने या तहसील ऑफिस तालुका खेडच्या तहसील ऑफिसमध्ये आलेला आहे आणि त्या ठिकाणी मी मुलाखत घेतली आहे. मुलाखती अंती तरुणांनी आपली मतं व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी आपलं एम्स काय आहे तो त्यांनी सांगितलेला आहे. मी Mass Maharashtra न्यूज चॅनेलच्या वतीने या सर्व तरुणांचे हार्दिक अभिनंदन करून याच ठिकाणी मी रिपोर्टर रजनीकांत जाधव, त्याच कॅमेरामन तांबे मॅडम यांना धन्यवाद देऊन मी याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.